एकच मिशन मराठा आरक्षण म्हणत मराठा समाजाने परत एकदा आक्रमक भूमिका घेतलेली आहे, कारण राज्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न हा अजूनही कायम आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा एल्गार करण्याचा निर्णय घेतलेला असून येत्या सतरा सप्टेंबरपासून ते पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. महाराष्ट्रामध्ये मागील वर्षभरापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न हा दिवसेंदिवस चिघळत चाललेला आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावं या मागणीसाठी मनोज जरांगे हे सातत्याने उपोषण करतायत, आंदोलन करतायत आणि या माध्यमातून ते सरकारची कोंडी करताना दिसून येत आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे यांनी घेतलेली सरकारविरोधी भूमिका जी आहे याच्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका बसल्याचं दिसून आलेलं आहे. मग या सर्व पार्श्वभूमीवरती विधानसभेमध्ये सुद्धा आरक्षणाचा फटका बसू नये याच्यासाठी सरकारकडून येणाऱ्या काळामध्ये एक मोठा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जाते. मराठा समाजाचं जाळं खूप मोठं असून हे जाळं सगळीकडे पसरलेलं आहे. जरी मराठवाड्यामध्ये कुणबी नोंदी कमी सापडलेल्या असतील तरी हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी तसेच सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी जरांगेंनी नेहमीच केलेली आहे आणि म्हणूनच हैदराबाद गॅझेट हे परत एकदा चर्चेत आलेलं आहे. आज आपण माहिती घेऊयात हे हैदराबाद गॅझेट नेमकं आहे काय आणि हे लागू करून मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो का. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती बोलताना मनोज जरांगे यांनी हैदराबाद गॅझेटचा मुद्दा वारंवार समोर आणलेला आहे. जरांगे म्हणाले आहेत की मराठ्यांच्या नोंदी सापडत आहेत, पण मराठवाड्याचा विचार केला तर तिथे कुणबी नोंदी या कमी सापडलेल्या आहेत, त्याच्यामुळे सरकारनं हैदराबाद गॅझेटचा आधार घ्यावा. हैदराबाद गॅझेटमध्ये मराठवाड्यातील सर्वच लोक हे कुणबी असल्याची नोंद आहे, त्याच्यामुळं जरांगेंनी जर नोंदी मिळत नसतील तर तुम्ही सरसकट हैदराबाद गॅझेटचा आधारावरती आम्हाला कुणबी प्रमाणपत्र द्यायला हवं अशी मागणी केलेली आहे. तीन चार महिन्यापूर्वी मंत्री महोदय सामंत आणि जरांगे पाटील यांच्यामध्ये काय चर्चा झाली त्याचा काही अंश सांगतो. जरांगे पाटील म्हणाले तर हैदराबाद गॅझेट बरोबर आहे, तेव्हा निजाम शासन होतं, आत्ताचं शासन तुमचं आहे. एक पॉईंट बत्तीस लाख कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत. निजामांनी शेतसारा गोळा करण्यासाठी कुणबी नोंदी करून ठेवलेल्या आहेत, ते हैदराबाद गॅझेटमध्ये आहे, त्यामुळे सरकारच्या प्रतिनिधींनी गॅझेट तपासावं. त्याच्यावरती सामंत असं म्हणाले आहेत की मराठवाड्यात कुणबी नोंदी सापडत आहेत, निजाम शासनाच्या वेळी शेतसारा गोळा करण्यासाठी नोंदी होत्या, परंतु अनेक नोंदी आढळत नाही, त्याला कारण की तेव्हा अनेक शेतकऱ्यांनी शेतसारा द्यावा लागू नये म्हणून नोंदी वगळून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळं नोंदी आढळत नाहीत, अनेक ठिकाणी नोंदी गहाळ झालेल्या आहेत असं सामंत म्हणाले होते. त्याच्यावरती जरांगे म्हणाले आहेत की गॅझेटनुसार कुणबीचं नवीन शुद्धीपत्रक काढा, मराठवाडा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल, ओबीसीला धक्काही लागणार नाही, विरोधही होणार नाही. म्हणजे या संभाषणामध्ये हैदराबाद गॅझेट जो आहे याचा उल्लेख जरांगे पाटील यांनी सुद्धा केलेला आहे आणि मंत्री महोदयांनी सुद्धा केलेला आहे. आता हे हैदराबाद गॅझेट नेमकं आहे काय याची माहिती घेऊयात.
हे गॅझेट एकोणीसशे नऊ मध्ये प्रकाशित झालं होतं. त्याच्यामध्ये अठराशे एक्क्याऐंशी आणि एकोणीसशे एक मधील जनगणनेच्या आधारे राज्यातील स्थितीबाबत माहिती देण्यात आलेली आहे. त्याचा आधार घेत मनोज जरांगे म्हणाले, अठराशे एक्क्याऐंशी मध्ये ब्रिटिशांनी केलेल्या जनगणनेत मराठवाड्यातील बहुतांश मराठा समाज हा कुणबी होता. तशा नोंदी करण्यात आल्या होत्या, मात्र त्यानंतरच्या जनगणनेत नोंदी बदलण्यात आल्या. अठराशे एक्क्याऐंशीच्या आधारे मराठवाड्यातील मराठा समाजाला आणि सातारा संस्थांच्या नोंदी तपासून पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाला कुणबी दाखले द्यावेत. तसेच पात्र लोकांच्या आधारे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत. याच्यातून मनोज जरांगे सरसकट मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी आग्रही असल्याचं दिसून येते. या गॅझेटनुसार त्यावेळच्या औरंगाबाद विभागात दोन लाख साठ हजार आठशे कुणबी होते. त्याची आकडेवारी ही तत्कालीन लोकसंख्येच्या चाळीस टक्के होती. गुलबर्गा विभागामध्ये दोन लाख पाच हजार कुणबी लोक होते. त्यांची आकडेवारी ही त्यावेळच्या लोकसंख्येच्या अडतीस टक्के होती. तसंच औरंगाबाद विभागाची माहिती देण्यात आलेली आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील लोकसंख्येचा सुद्धा उल्लेख आहे. मराठा समाजाला लोकसंख्येचा उल्लेख करताना मराठा कुणबी असा उल्लेख आहे आणि जिल्ह्याची लोकसंख्या चार लाख ब्याण्णव हजार असून त्यामध्ये मराठा कुणबी समाजाची लोकसंख्या सर्वाधिक एक लाख शहाण्णव हजार म्हणजेच एकोणचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त असा उल्लेख आहे. दोन्ही जिल्ह्यातील मराठा समाजातील सर्वच नागरिक कुणबी असल्याचा सुद्धा उल्लेख आहे. आता एक गॅझेटमधलं जर का पेज नंबर तेवीस घेतलं, जे पॉप्युलेशन संदर्भातलं आहे, तर त्याच्यामध्ये खालच्या बाजूला the main groups of Hindu caste represented in Hyderabad are twenty one in number, divided into a large number of sub caste. The Kapus or Kunbis, the great agriculture caste of the state, number एकोणतीस लाख त्रेपन्न हजार पर्सन्स ऑर ट्वेंटी सिक्स पर्सेंट असं त्यांनी ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे, Kunbis the great agricultural caste of the state, हे पेज नंबर तेवीस वरती दिलेलं आहे. यासोबतच जर का पेज नंबर दोनशे सोळा बघितलं तर तिथे सुद्धा आपल्याला असं दिसून येईल की the most numerous caste is that of cultivating Kunbis who number two lakh sixty thousand eight hundred or more than forty percent of the total population. म्हणजे इथं क्लिअर कट त्यांनी उल्लेख केलेला आहे की जमीन कसणारे जे आहेत इथे चाळीस टक्के जी जनता आहे ही कुणबी असल्याचं या गॅझेटमध्ये स्पष्टपणे नोंद करण्यात आलेली आहे. आता या गॅझेटचाच आधार घेऊन मराठा समाज हा मूळ कुणबी असल्यानं आम्हाला कुणबी दाखले देऊन ओबीसी मध्ये आमचा समावेश करावा अशी मनोज जरांगे यांची मूळ मागणी आहे. या मागणीला आधार म्हणून ते सातत्याने हैदराबाद गॅझेटियरचा उल्लेख करत असतात. हैदराबाद गॅझेटियरमध्ये आत्ता मी जसं तुम्हाला सांगितलं, मराठा आणि कुणबी एकच असल्याचा दावा जरांगे यांच्याकडून वारंवार केला जातो. या पार्श्वभूमीवरती सदर गॅझेटियरच्या आधारे मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी त्यांची मागणी आहे आणि राज्य सरकारकडून आता ही मागणी मान्य करत विधानसभा निवडणुकीपूर्वी आरक्षण प्रश्न निकाली काढण्याचा प्रयत्न निश्चितपणे होऊ शकतो. आता एक गोष्ट लक्षात घ्या, सरकारने वारंवार म्हणजे दोन हजार चौदाच्या आधीचं सरकार असू द्या, त्याच्यानंतरचं सरकार असू द्या, दोन हजार एकोणीस नंतरचं सरकार असू द्या, महाराष्ट्रातलं या प्रत्येकाने मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवानं ते आरक्षण कोर्टामध्ये टिकलं नाही. वारंवार त्याच्यामध्ये अडचणी येत राहिलेल्या आहेत आणि त्या संदर्भातले डिटेलमध्ये व्हिडिओ आपण नेहमीच केलेले आहेत. आता ज्या ज्या वेळेस हे आरक्षण कोर्टाकडून नाकारलं गेलं तर त्या त्यावेळेस कोर्टाने तिथे वेगवेगळे प्रश्न उपस्थित केलेले होते. मग येणाऱ्या काळामध्ये जर का आरक्षण दिलं तर ते कोर्टामध्ये टिकावं म्हणून शासनाने कंबर कसली होती. शासन वारंवार सांगताना दिसून येते की आम्ही टिकणारं आरक्षण देणार म्हणून, आणि हे टिकणारं आरक्षण देण्यासाठीच मागे त्यांनी महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाचा सर्वे केलेला होता. आता या सर्वेच्या जोडीला जर का गॅझेटियरचा आधार दिला, जो की निजामकालीन पुरावा आहे, तर मागे जे काही प्रश्न कोर्टामध्ये उपस्थित झाले होते त्या प्रश्नांना उत्तरं देता येऊ शकतील, जेणेकरून मराठा समाजाचं आरक्षण कोर्टामध्ये सुद्धा टिकेल. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.